नमस्कार, मी तुम्हाला एक भगवदगीता ऐकवत आहे. आज आहे गीता जयंती. गीता जयंती म्हणजे तो दिवस ज्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला कुरुक्षेत्रावर गीतेचं ज्ञान दिलं होतं. आणि आपणही ऐकत आहोत भगवदगीता. त्यातील श्लोक 15वा, पंचजन्य ऋषिकेशो देवदत्त धनंजयः पौंडो दध्मो महाशंख भीमाकरामा वृकोदरः. अर्थ, भगवान श्रीकृष्णाने आपला पंचजन्य नावाचा शंख वाजवला, अर्जुनाने स्वतःचा देवदत्त नामक शंख वाजवला आणि अतिदुष्कर कार्य करणाऱ्या वृकोदर भीमाने आपला पौंड्र नामक शंख वाजवला. तात्पर्य, भगवान श्रीकृष्ण यांचा या श्लोकामध्ये ऋषिकेश म्हणून उल्लेख केला आहे, कारण ते समस्त इंद्रियांचे स्वामी आहेत. जीव त्यांचे अंश आहेत आणि म्हणून जीवांची इंद्रियेसुद्धा त्यांच्या इंद्रियांची अंशरूपे आहेत. निर्वेशकोपाधी उपासक जीवांना इंद्रिये का असतात हे समर्पकपणे सांगू शकत नसल्यामुळे ते जीवांना इंद्रियारहित किंवा निराकार असे संबोधण्यास उत्सुक असतात. सर्वांच्या हृदयामध्ये स्थित असलेले भगवंत जीवनाच्या इंद्रियांचे मार्गदर्शन करतात. जीवांनी शरण यावे म्हणून ते इंद्रियांचे मार्गदर्शन करतात, पण शुद्ध भक्तांच्या संदर्भात मात्र ते स्वतः त्यांचे इंद्रिय नियंत्रण करतात. या ठिकाणी कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये भगवंत प्रत्यक्षपणे अर्जुनाच्या दिव्य इंद्रियांचे नियंत्रण करतात, म्हणून त्यांना ऋषिकेश या विशिष्ट नामाने संबोधले आहेत. भगवंत त्यांच्या विशेष कार्यानुसार विविध नावे आहेत. उदाहरणार्थ, त्यांचे नाव आहे मधुसूदन, कारण त्यांनी मधु नामक दैत्याचा वध केला. त्यांचे नाव आहे गोविंद, कारण त्यांनी ते गायींना आणि इंद्रियांना आनंद देतात. त्यांचे नाव आहे वासुदेव, कारण ते वसुदेवपुत्र म्हणून अवतारित झाले. त्यांचे नाव आहे देवकीनंदन, कारण त्यांनी देवकीचा माता म्हणून स्वीकार केला. त्यांचे नाव आहे यशोदानंदन, कारण त्यांनी वृंदावनामध्ये आपल्या बाल्यलीला यशोदा मातेसोबत केल्या. त्यांचे नाव आहे पार्थसारथी, कारण त्यांनी आपला मित्र अर्जुन याचा सारथी म्हणून कार्य केले. तसेच कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये त्यांनी अर्जुनाला मार्गदर्शन केले, म्हणून त्यांना ऋषिकेश हे नाव पडले. या श्लोकामध्ये अर्जुनाचा उल्लेख धनंजय म्हणून करण्यात आला आहे, कारण विविध प्रकारच्या यज्ञयागांसाठी थोरल्या भावाला किंवा धनसंपत्तीची आवश्यकता होती तेव्हा त्याने धन एकत्रित केले. त्याप्रमाणे भीमाला वृकोदर म्हटले जाते, कारण ज्याप्रमाणे तो हिडिंबासुराच्या वधासाठी अतिशय कठीण कार्य करू शकत होता, त्याप्रमाणे तो अन्नभक्षणही करत होता. म्हणून भगवंतांनी वाजविलेल्या आणि नंतर पांडव पक्षातील इतर व्यक्तींनी विविध प्रकारच्या शंखाद्वारे उत्पन्न केलेल्या शंखध्वनीमुळे सर्व सैनिक युद्धासाठी उत्सुक झाले. विरुद्ध पक्षामध्ये महत्त्वपूर्ण असे काहीच नव्हते. त्या ठिकाणी परममार्गदर्शक भगवान श्रीकृष्ण नव्हते की लक्ष्मीदेवी नव्हत्या, म्हणून युद्धामध्ये त्यांची हार निश्चित होती आणि शंखध्वनींनाही हाच संदेश घोषित केला. त्यानंतरचा श्लोक आहे 16, 17, 18, जे पूर्ण एका 6 ओळीमध्ये दिल्या गेलेला आहे. अनंत विजय राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिर नकुल सहदेवश्च सुघोषमाणिकपुष्पको काश्यश्च परमेश्वासा शिखंडीच महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिंचापराजितः द्रुपदो द्रौपद्याश्च सर्वशः पृथ्वीपते सौभद्रश्च महाबाहु शंखांधमु पृथक् कृतः. अर्थ, कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने आपला अनंत विजयाचा शंख वाजवला. त्यानंतर नकुल आणि सहदेव यांना सुघोष आणि माणिकपुष्प नामक शंख वाजविले. हे राजन, महाधनुर्धर काशी नरेश श्रेष्ठ योद्धा शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, अपराजित, सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे पुत्र आणि सुभद्रेचा महाबाहू पुत्र आणि इतरांनी आपापले शंख वाजविले. तात्पर्य, संजयाने मोठ्या चातुर्याने धृतराष्ट्राला सांगितले की पांडुपुत्रांना फसवण्याचे आणि त्यांच्या पुत्रांना राज्याच्या सिंहासनावर बसवण्याचा प्रयत्न करण्याचे त्यांचे धोरण चुकीचे आहे आणि ते मुळीच स्तुत्य नाही. पूर्वलक्षणावरून तर संपूर्ण कुरुवंश या महायुद्धामध्ये मारला जाईल हे स्पष्टपणे कळून आले आहे. पितामह भीष्माकडून ते अभिमन्यूसारख्या नातवंडापर्यंत तसेच जगातील इतर सर्व राज्यांचे राजे जे कोणी त्या ठिकाणी उपस्थित होते त्या सर्वांचा विनाश निश्चित होता. राजा धृतराष्ट्रामुळेच ही आपत्ती कोसळली होती, कारण त्याने आपल्या मुलांनी स्वीकारलेल्या धोरणाला उत्तेजन दिले होते.